भारतीय जनवादी महिला संघटना नांदेड तालुका उपाध्यक्षा आज इथं आम्ही धनवादी महिला संघटनेकडून जे निदर्शनं केलेले आहेत समोर ते आमचे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना आतापर्यंत पात्र यादीचं कुठलंच अनुदान दिलेलं नाही आणि जे भोगस यादव आणि बील कलेक्टर न महानगरपालिकेचे आयुक्त एकही खरा पूरग्रस्त नाही आणि जे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना डावळलं गेलेलं आहे जे या बिल्ड कलेक्टरने आणि महापालिकेच्या आयुक्तांनी जी यादी तयार केली त्यांचे सर्व नातलग आहेत जवळचेच आहेत आणि जे बाहेरगावचे सुद्धा आहेत तपासणी करू शकता जी पी एस काम कॅमेराने एकही तपासणी झालेली नाही वर मिटिंगे घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये नगरसेवकासोबत किंवा आमदारासोबतही त्यांच्या झाल्या असतील कदाचित तर पूर्ण त्यांचे नाटलगांचेच नावं आलेले आहेत एका एका घरचे दहा दहा आहेत त्यांनी तर प कलेक्टर साहेबांनी थोडंसं सा लक्ष देऊन खऱ्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा आणि जे तहसीलदार आयुक्त साहेब आणि जे बेग साहेब आहेत तिथले त्यांना अगोदर इथून का करून घ्यावे ही आमची मागणी आहे तुमचं कधीपासून चालू आहे आंदोलन आमचं आंदोलन दीड वर्षापासून चालू आहे आणि साखळी उपोषण जनवादी महिला संघटनेनं नगरपालिकेसमोर सहा महिने केलेले आहे त्यांच्या डोळ्याला आतापर्यंत दिसल्या नाही की महिला रोडवर उतरून साखळी उपोषण करतात त्यांना महिलांचा अजिबात कुठल्याच प्रकारची काळजी नाही आहे ते फक्त पैशांच्या मागं लागलेलं आहे दोन दोन हजार रुपये घेऊन त्यांनी एका एका पूरग्रस्तांना यादीत नाव टाकलेले आहेत आणि त्यांना पात्र यादीत केलेलं आहे ते यादी रोखून घ्यावी आमच्या पूरग्रस्तांना न्याय मिळून बस उद्या येऊन काय काय मागण्या आहेत आपलं नाव सांग आपलं मी कॉम्रेड लता गायकवाड अखिल भारतीय जनवादी महिला संघटना नांदेडचे जनवादी महिला संघटनेच्या वतीने ले आप आज आम्ही निदर्शने करत आहोत खऱ्या करताना न्याय मिळत नाही मोगस यादी आज तयार झालेली आहे सात हजार बारा हजार सातशे बहात्तर लोकांचे जुन्या जुने लोक माघार आले आणि नवीन लोकांची घर बसून यादी केली आहे बिल कलेक्टरची बदली झाली पाहिजे जे बिल कलेक्टर आहेत घर बसून घ्यायचे सरू केलेलं आहे आम्ही खरे लाभार्थी मागील आहोत संघटने आम्ही आज व आमचं आंदोलन आहे आम्ही आज जनवादी जनवादीच्या वतीने कलेक्टर साहेबांच्या पुढे आज निदर्शने करीत आहोत अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही एकच बोलला आमची मागणी आहे जोपर्यंत खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार आहोत आणि वीस तारखेला आम्ही आमरण उपसनाला बसणार आहोत आणि आमच्या काही पण हो आम्ही जोपर्यंत आमच्या संघटनेच्या लोकांचे काम शिवाय करणार नाही तोपर्यंत ही मागणी आम्ही थांबवणार नाही की ती एवढंच प्रत्ये आणि थांबते हेल्थला